देऊ शकतो? karmala ह्या जगाला का देऊ शकतो हा प्रश्न पडतो. करमाळ्यात एवढी ऊर्जा काय? आम्हाला करमाळकरांना का कळलं नाही? करमाळ्यात एवढी ऊर्जा काय? करमाळकरांना मला आज सांगायचंय, आवर्जून सांगायचं आणि येतानाचा उद्देश तो आहे, करमाळकरांमध्ये एवढी ऊर्जा काय? तर करमाळकरांमध्ये एवढी ऊर्जा असण्याचं एक कारण आहे. तर करमाळ्याच्या या इतिहासामध्ये एक दिवस उगवला होता, 24 जानेवारी 1937. 24 जानेवारी लिहून ठेवा आपापल्या काळजावर, लक्षात ठेवा तरुणांनो, मेंदूत ठेवा. 24 जानेवारी 1937 हा दिवस उगवला होता या करमाळ्याच्या इतिहासामध्ये. आणि या दिवशी या करमाळ्याच्या इतिहासामध्ये एक अलौकिक घटना घडली होती. या करमाळ्याच्या इतिहासाला कलाटणी देणारी, करमाळ्याचा इतिहास अजरामर करणारी. karmala अख्खा सजला होता. आता लाइटिंगनी सजलाय, पण पहिले लाइटिंग नव्हत्या. फुलांच्या माळा लावायची, तोरणं लावायची, केळीचे खुडे उभे करायची. आणि या चौकात या कमलादेवीच्या इकडच्या रोडला केळीची खुटं लावली होती आणि karmala सजला होता. आणि karmala का सजला होता? तर करमाळ्यात चौका चौकामध्ये लोक उभं राहून चर्चा करत होती, करमाळ्यामध्ये आज काय आहे, करमाळ्यात आज काय आहे. आणि गावागावात जत्तेच्या जत्ते, लोकांच्या लोक या करमाळ्याच्या दिशेने येत होती. अस्पृश्यते बांधव या करमाळ्याच्या दिशेनं चुंडीनं येत होते. त्यांच्यामध्ये एक वेगळी ऊर्जा होती, त्यांच्यात एक ताकद संचारली होती आणि करमाळ्याकडे माणसं येत होती. करमाळ्यात जत्रेचं स्वरूप आलं होतं, माणसाच्या थवेच्या थवे करमाळ्यात आले होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक उत्साह होता, सगळ्यांच्या चेहऱ्यावर काहीतरी तेज दिसत होतं. अरे आज माणूस एखाद्याच्या दर्शनाला जावा आणि तिथून काहीतरी त्याला मिळावं असा उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर होता की आज त्यांना काहीतरी मिळणार होतं. गर्दीनं लोक उभे होते, एकमेकात चर्चा करत होते आणि एकमेकात चर्चा करणारे लोक जिथं मंडप होता त्या मंडपाच्या बाजूने उभे होते. एका गाडीची वाट पाहत होते. पहिले एखादी गाडी आली गावात की गाडीचा धुराळा उडायचा, लोक बघायची, चारचाकी एखादीच यायची महिन्यातनं. आणि ती एक गाडी येताना दिसली, गाडीचा धुराळा उडायला लागला आणि लोक मोठमोठ्याने घोषणा द्यायला लागले. लोक मोठमोठ्याने घोषणा देत होते, सगळ्यांमध्ये ऊर्जा संचारली होती. मंडपात माणसं फुल भरलेली होती, सगळी माणसं उठून उभी राहिली, मोठमोठ्याने घोषणा द्यायला लागली. आणि माणसं घोषणा देत असताना ती गाडी, ती चारचाकी मोटार मंडपापर्यंत आली आणि मंडपापर्यंत आलेल्या त्या डॉग काळ्या गाडीतून एक राजबिंड व्यक्तिमत्व उतरलं, रुबाबदार नाकाचं, धिप्पाड देहाचं ते व्यक्तिमत्व, ज्यांच्या चेहऱ्यावरती विद्वत्तेचं तेज आहे, त्यांचं कपाळ रुंद आहे, भरजरी पोशाख केलेला आहे, सुटबूट टाय कोट घातलेला आहे. आणि असा तो राजबिंडा व्यक्तिमत्व त्या गाडीतून खाली उतरलं, त्यांचं पाऊल या जमिनीवरती पडलं आणि खऱ्या अर्थानं करमाळ्याची भूमी पावन झाली. कारण करमाळ्यात पोहोचलेलं ते पाऊल होतं, karmala पावन करणारं ते पाऊल होतं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. आणि तो दिवस होता 24 जानेवारी 1937.
बाबासाहेब या करमाळ्याच्या भूमीत आले होते आणि बाबासाहेबांचं पाऊल या करमाळ्यात पडलं होतं. बाबासाहेब करमाळ्यात उतरले आणि बाबासाहेबांच्या नावाच्या घोषणा चालू झाल्या. कोण आला रे, कोण आला, दलितांचा राजा आला, बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की विजय असो. आणि या घोषणांनी सगळा karmala दुमदुमून गेला होता. करमाळ्यात एक नवा संचार झाला होता, विजयाचा संचार झाला होता. आणि बाबासाहेब येण्याचं कारण होतं, बाबासाहेबांनी 1937 सालची लोकसभेची निवडणूक हाती घेतली होती. स्वतंत्र मजदूर पक्षाचा उमेदवार होता जीवाप्पा येदाळे आणि जीवाप्पा येदाळेंना घेऊन बाबासाहेब इथं आले होते. आणि इथं आलेले बाबासाहेबांना बघून माझ्या आयाबाईंच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. फाटका पदर, रोज ज्या हाताने शेण भरावं त्या हातामध्ये आरतीचं ताट होतं, समोर बाबासाहेब होते. माझ्या या गावातल्या करमाळ्याच्या वस्तीतल्या सगळ्या कांबळ्यांच्या आया बहिणी हातात आरतीचं ताट घेऊन बाबासाहेबांना ओवाळायला पुढे आल्या होत्या. आणि प्रत्येकीला वाटत होतं मी बाबासाहेबांना ओवाळावं. आणि बाबासाहेबांजवळ येऊन त्या ओवाळत होत्या आणि बाबासाहेबांच्या पायावरती पडत होत्या. बाबासाहेब त्यांना मागे सारत होते, पाया पडू नका, मागे सारत होते. आणि प्रत्येक पोरगा बाबासाहेबांच्या जवळ येऊन बाबासाहेबांना हात लावायचा प्रयत्न करत होता. बाबासाहेबांना आपल्या मुक्तीदात्याला स्पर्श करावा असं त्याला वाटत होतं. बाबासाहेब सगळ्यांना मागे सारत होते, शांत व्हा म्हणत होते. आणि तेवढ्या तरुण पुढे आले, हाताची साखळी केली गेली, सगळी माणसं बाजूला सारली आणि बाबासाहेबांना घेऊन ही गर्दी पुढे निघाली. बाबासाहेबांच्या नावाच्या घोषणा चालू होत्या. आणि जसे बाबासाहेब त्या मंचाकडे जायला निघाले तसा प्रज्ञा सूर्य चालावा असे बाबासाहेब चालत होते. सगळी जनता बाबासाहेबांकडे पाहत होती. आया बाया बाबासाहेब चाललेले बघत होत्या आणि ती माती उचलून आपल्या कपाळाला लावत होत्या. आपला प्रज्ञा सूर्य, आपला मुक्तीदाता आपल्या भूमीमध्ये आलेला आहे. आपले महामानव ज्यांचा जगात डंका आहे, कोलंबिया विद्यापीठ ते लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स सगळं गाजून हा राजपिंडा व्यक्तिमत्व असणारा आपलं व्यक्तिमत्व, आपला मुक्तीदाता आपल्यात आलाय. ह्याचा कोण आनंद इथल्या प्रत्येक आया बहिणींना, प्रत्येक भावाला झाला होता. आणि सगळेजण बाबासाहेबांना बघून आपल्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते, कारण त्यांना आनंद झाला होता. बाबासाहेब मंचावर गेले आणि बाबासाहेब स्थानापन्न झाले. एवढ्यात पुढे येऊन सगळ्या कांबळ्यांच्या बांधवांनी विचार करा आणि मला उत्तर सांगा फोन करून काही दिवसांनी. खंडेराव कांबळे यांनी पुढे येऊन बाबासाहेबांचं स्वागत केलं, बाबासाहेबांना हार घातला आणि बाबासाहेबांचं करमाळ्यात स्वागत झालं. हे खंडेराव कांबळे कोण होते मी मागे शोधायचा प्रयत्न केला, पण मागच्या पिढीतून मला आजपर्यंत ते उत्तर मिळालं नाही. मी विनंती करतो. आणि मग खंडेराव कांबळेंनी बाबासाहेबांचं स्वागत केलं आणि बाबासाहेबांना हार घातला. बाबासाहेबांचं स्वागत झालं, बाबासाहेब मंचावर बसले, सगळे लोक इतर जे मान्यवर होते ते मंचावर बसले आणि त्या स्वागत सभेचे स्वागताध्यक्ष होते जनार्दन कांबळे. जनार्दन कांबळे हे स्वागताच्या भाषणाला उभे राहिले आणि जनार्दन कांबळेंनी भाषण केलं, बाबासाहेब आज तुम्ही आमच्या करमाळ्यात आलात, त्यामुळे ही करमाळ्याची भूमी पावन झाली. बाबासाहेब, तुमचा पदस्पर्श या करमाळ्याला झालाय म्हणून आम्हाला कोण आनंद झालाय बाबासाहेब, तुम्हाला काय सांगू. बाबासाहेब, आज आम्ही याच देही याच डोळा तुम्हाला बघितलं आणि आम्ही धन्य धन्य झालोय बाबासाहेब. बाबासाहेब, आज तुम्ही ज्या गोष्टीसाठी आलाय बाबासाहेब, तुम्हाला आम्ही करमाळकर आणि करमाळ्याचा आपला सगळा समाज शब्द देतोय. बाबासाहेब, तुम्ही दिलेल्या माणसाला आम्ही निवडून देऊ, त्याला आम्ही मतदान करू, हा शब्द आम्ही तुम्हाला देतो. बाबासाहेबांना जनार्दन कांबळेंनी शब्द दिला इथं. बाबासाहेब तुम्हाला आम्ही शब्द देतोय आणि जनार्दन कांबळे जसं म्हणाले बाबासाहेब तुम्हाला आम्ही शब्द देतोय, तसा खाली बसलेला सगळा जनसमुदाय बाबासाहेबांच्या नावाचा जय जयकार करू लागला आणि जनसमुदायाने हात वर करून म्हणाला, होय बाबासाहेब, आम्ही तुम्ही सांगाल तेच करणार आहोत. आणि बाबासाहेबांना इथल्या सगळ्या या तालुक्याच्या समाजाने शब्द दिला आणि इथल्या समाजाने बाबासाहेबांचं ते अभिवचन पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. कांबळेंचं भाषण संपलं, बाबासाहेब उभे राहिले, बाबासाहेबांच्या नावाची घोषणा झाली आणि बाबासाहेब भाषणासाठी त्या मंचाकडून माईककडे चालायला लागले. बाबासाहेब चालताना जे दिसत होते तो सगळा समाज पाहत होता. तेजपुंज चेहऱ्याचे बाबासाहेब एक एक धीरगंभीरपणे पाऊल टाकत माईककडे येत आहेत. प्रज्ञा सूर्य चालावा आणि त्याचं तेज सगळीकडे पसरावं आणि त्याचे डोळे दिपावेत असे सगळे लोक, सगळे आयाबाया, सगळे जण बाबासाहेबांकडे पाहत होते आणि बाबासाहेब त्यांना आपला प्रज्ञा सूर्य दिसत होते आणि ज्यामुळे आपलं आयुष्य उजळलंय त्या बाबासाहेबांकडे ते सगळे पाहत होते. आणि बाबासाहेब बोलायला लागले आणि बाबासाहेब बोलते झाले, माझ्या करमाळ्याच्या बंधू आणि भगिनींनो, आज सोलापूर जिल्ह्यातली प्रचाराची शेवटची सभा मी करमाळ्यात करतोय, कारण karmala हा तुमच्या सोलापूर जिल्ह्यातला शेवटचा तालुका. नगरचे रेहेम आणि सोलापूरचे येदाळे ह्या दोघांच्या प्रचारासाठी मी आलोय. आता करमाळ्यातली सभा करून मी नगरला जाणार आहे बांधवांनो, त्यामुळे माझ्याकडे वेळ कमी आहे. पण तुम्हाला बघून मला इतका उत्साह झालाय, तुमच्यासारख्या दीनदुबळ्या लोकांमुळं मी ही चळवळ उभी करू शकलोय. तुम्ही मला बळ दिलंय म्हणून मी इतक्या ताकदीनं ही लढा उभा केलाय. आज मला तुम्ही सगळ्यांनी शब्द द्यायचा आहे, करमाळकरांनो, तुम्ही मी सांगितलेल्या माणसाला बहुसंख्येने मत देऊन खऱ्या अर्थानं आपले प्रतिनिधी लोकसभेत पाठवायचा हे बाबासाहेब म्हणतायत. मी इतिहास सांगतोय, मी आचारसंहितेत हे मतदानाचं सांगतोय, समजून घ्या. तर बाबासाहेब तेव्हा म्हणतायत आणि बाबासाहेब सांगतात, बांधवांनो, या ठिकाणी मला तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगायची. आपण म्हणतो बाबासाहेब म्हणाले होते आपली स्वतःची व्यवस्था, राजकीय व्यवस्था निर्माण करा, हे बाबासाहेब येवल्यात म्हणाले, नाशिकला म्हणाले, असं आपण अनेक वेळा म्हणतो. पण बाबासाहेब करमाळ्यात सांगतायत की जोपर्यंत तुम्ही तुमची स्वतःची राजकीय व्यवस्था निर्माण करू शकत नाही तोपर्यंत तुम्ही जिंकू शकत नाही आणि तुमचा समाज तोपर्यंत सत्ताधारी होऊ शकत नाही. हे बाबासाहेब इथं सांगतायत, करमाळ्याच्या मातीत सांगतायत. ही साधी गोष्ट नाहीये. ह्या करमाळ्याच्या मातीतून बाबासाहेबांनी सांगितलं की तुम्हाला तुमची राजकीय व्यवस्था निर्माण करावी लागेल. हे प्रत्येक करमाळकराने लक्षात घेतलं पाहिजे. हे बाबासाहेबांचे शब्द आपल्या लक्षात असले पाहिजेत. आणि ते बाबासाहेब करमाळकरांना अभिवादन शब्द देत आहेत आणि विचारतात आहे, तुम्ही मला सहाय्य करणार आहात की नाही? आणि करमाळकर उभा राहून एकमुखाने बाबासाहेबांना सहाय्य करण्याचा शब्द देतात आणि बाबासाहेबांचे आभार व्यक्त करतायत. बाबासाहेबांचं भाषण संपतं आणि बाबासाहेब पुन्हा खुर्चीकडे जात नाहीत, तर बाबासाहेब तडक स्टेजवरून खाली उतरतात आणि झपझप पावले टाकायचा प्रयत्न करतात. पण पुन्हा एकदा बाबासाहेबांच्या समोर सगळा समाजाचा गराडा येतो आणि बाबासाहेब त्यातून वाट काढत, बाबासाहेब सगळ्यांवरती मायेनं हात फिरवत बाबासाहेब आपल्या गाडीपर्यंत येत आहेत. बाबासाहेब गाडीत बसताना पुन्हा एकदा सगळ्यांना हात करतात आहे आणि या करमाळ्याच्या भूमीतून बाबासाहेबांची गाडी पुन्हा एकदा नगरच्या दिशेने मार्गस्थ होते आणि तो दिवस इथल्या काळजात इतिहासात कोरला जातो. 24 जानेवारी हा दिवस, बाबासाहेब या भूमीत आलेला दिवस. मला वाटतं करमाळकरांचा प्रत्येकाचा स्वाभिमानाचा दिवस आहे आणि करमाळकरांना स्वाभिमान शिकवणारा दिवस आहे. म्हणून हा दिवस आपल्या लक्षात असला पाहिजे. आणि करमाळकर यामुळे धन्य झालेले आहेत की बाबासाहेब इथं आलेले आहेत. हे मला वाटतं हा प्रसंग तुम्ही काळजावर कोरा, कारण प्रसंगातून फक्त टाळ्या वाजवायच्या नाहीत, घरी जाऊन आनंद साजरा करायचा नाही, यातून शिकावं लागेल. बाबासाहेब सांगतायत की तुम्हाला राजकीय व्यवस्था निर्माण करावी लागेल तरच तुम्हाला इथं सत्ताधारी होता येईल. आणि म्हणून ती राजकीय व्यवस्था निर्माण करण्यासाठी तसे लोकप्रतिनिधी निवडावे लागतील. बाबासाहेब संविधान देतानाही ते सांगतायत, संविधान किती महान आहे हे महत्वाचं नाहीये, तर संविधान राबवणारे कसे आहेत हे महत्वाचं आहे. हे आपल्याला आधी समजून घ्यावं लागेल आणि त्यासाठी तशी माणसं निवडावी लागतील. विषय बाबासाहेब सांगत राहिलो तर सकाळ होईल, परंतु आज आचारसंहिते.